दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
किल्ले रायगड परिसरातील नेवाळी गावातून एक दुर्दैवी वृत्त हाती आलंय. येथील एकवीस वर्षीय तरुणानं सोमवारी रात्री आपली जीवनयात्रा संपवली. आपले कुटुंबीय, मित्रपरिवार यांचा विचार न करता अभय वसंत शिंदे यानं सोमवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी रात्री आपल्या घरातच जीवन संपवलं. सकाळी ही घटना उघड झाली. याबाबतची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तत्काळ महाड तालुका पोलिसांनी रितसर पंचनामा केला. अभयनं इतकं टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. अभय शिंदे हा महाड औद्योगिक क्षेत्रातील एका खासगी कंपनीमध्ये कामाला होता अशी माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली. त्याने इतकं टोकाचं पाऊल उचलल्याने सगळ्यांना धक्का बसलाय. महाड ग्रामीण रुग्णालयात त्याचं शवविच्छेदन केल्यानंतर मूळ गाव नेवाळी येथे त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत अधिक तपास महाड तालुका पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.